विद्या हे धन आहे रे, श्रेष्ठ साऱ्या धनाहून. विद्या हे धन आहे रे, श्रेष्ठ साऱ्या धनाहून. हा नवा विचार देणाऱ्या सावित्रीबाई फुले यांच्यावर एक अप्रतिम दर्जेदार निबंध खास तुमच्याकरिता. निबंधाचा विषय आहे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. क्रांतीज्योती-सावित्रीबाई फुले. महाराज मनु यांच्या मनुस्मृती या ग्रंथात महाराज मनु यांनी न स्त्री स्वातंत्र्य अर्हती असा उल्लेख करून ठेवला आहे. म्हणजे कोणत्याही स्त्रीने शिक्षण, लेखन, युद्ध व घराबाहेरील कोणत्याही कामात लक्ष घालू नये. स्त्रीने फक्त चूल व मूल इतकंच मर्यादित राहायला हवं. पण याला अपवाद ठरत काळाप्रमाणे नव्या विचार देणाऱ्या सावित्रीबाई फुले खऱ्या अर्थाने महान ठरतात. सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सावित्रीबाईंचा जन्म झाला. स्त्री स्वातंत्र्य औषधालाही नसलेल्या समाजात सावित्रीबाईंचा जन्म झाला. अर्थातच ज्या वयात कळत नाही त्या वयापासूनच त्यांनी त्यांच्या कार्याला नकळत सुरुवात केली. एका दुबळ्या मुलाचे फूल हिसकावून घेणाऱ्या धटिंगणाला त्यांनी अद्दल घडवली. अठराशे चाळीसला नऊ वर्षांच्या सावित्रीचे लग्न तेरा वर्षांच्या ज्योतिबांसोबत झाले. तसे तर रूढीनुसार जरा उशिराच झाले होते. ज्योतिरावांना महात्मा बनवण्यात सावित्रीबाईंचा सिंहाचा वाटा आहे. महात्मा फुले यांच्या विचारांचा प्रभाव त्यांच्यावर झाला. त्यामुळेच त्या आपल्या पतीबरोबर मनुवादी परंपरेच्या विरोधात संघर्ष करण्यास पुढे आल्या. सावित्रीबाईंनी मिसेस मिचेलच्या नॉर्मल स्कूलमध्ये प्रशिक्षण घेतले. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी भिडेवाड्यात महात्मा फुले यांनी पहिली मुलींची शाळा सुरू केली. या शाळेत त्या स्वतः शिक्षिका म्हणून काम करत. यावेळी लोकांनी त्यांच्या अंगावर शेण टाकले, टिंगल केली. या सर्वांना धीराने तोंड दिले.
सावित्रीबाई फुले यांनी महा बहुजन समाजाला शिक्षण दिले, त्यांना शहाणे केले. बहुजन दलित समाजाला माणुसकी मिळवून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्यांनी केला. म्हणून त्या पहिल्या भारतीय साक्षर स्त्री आणि पहिल्या भारतीय स्त्री शिक्षिका होत. महात्मा फुले यांचे वडील म्हणजे गोविंदराव फुले यांचा देखील ज्योतिरावांच्या कामाला विरोध होता. कारण त्यांचे आई वडील देखील जुन्या रूढी परंपरांनुसारच चालत होते. त्यावेळी ज्योतिरावांनी त्यांच्या वडिलांना प्रश्न विचारला, त्यांनी करेल ते मो आणि आपण शिकलो की पाप. यावेळी सावित्रीबाईंनी ज्योतिरावांना धीर दिला व त्या सदैव ज्योतिरावांसोबत असतील असे सावित्रीबाई फुले यांनी महात्मा फुलेंना वचन दिले. महात्मा फुले व सावित्रीबाईंनी भारतीय समाजात समता प्रस्थापित करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. महात्मा फुले यांनी स्वतःच्या घराचा पाण्याचा हौद दलितांसाठी अठराशे त्र्याहत्तरला खुला केला. सावित्रीबाईंनी या घटनेस विरोध केला नाही, त्यांनी पतीला खंबीरपणे साथ दिली. म्हणूनच महात्मा फुले व सावित्रीबाईंच्या कार्याचा विजय झाला. माझ्या सावित्रीचा ग आज असे जन्मदिन, आज पोरीला या तुझ्या वाटे अभिमान. सावित्रीबाईंकडे आईचं मन होतं. त्या स्वतः स्त्री असल्यामुळे स्त्री जातीच्या दुःखाकडे त्यांनी कधीही दुर्लक्ष केलं नाही. बालविवाह, केशवपण या प्रथेला त्या कडाडून विरोध करत. भगिनींच्या डोक्यावर वस्तारा चालवून त्यांना विद्रूप करणार नाही असे जाहीर करून त्यांनी पुण्यातील नाव्ह्यांना संपावर जाण्यास भाग पाडले. स्वतःच्या घरात प्रसूतिगृह सुरू करून त्यांनी सुईणपण केले. अनाथ मुलांचे आईपणसुद्धा स्वीकारले. यशवंतराव या अनाथ मुलाला सावित्रीबाई व महात्मा फुले यांनी दत्तक घेतले. अठराशे नव्वदला ज्योतिबांचा मृत्यू झाल्यानंतर सावित्रीबाईंनी सत्यशोधक समाजाच्या चळवळीला दिशा दिली. महात्मा फुले यांचे कार्य त्यांच्या मृत्यूनंतर सुद्धा त्यांनी चालू ठेवले. सासवड येथे सत्यशोधक समाजाचे अधिवेशन अठराशे त्र्याण्णवला सावित्रीबाई यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. प्लेगच्या साथीत रोग्यांची सेवा करता करता सावित्रीबाईंचा अंत झाला, परंतु त्यांचे विचार आजही जिवंत आहेत. मित्रांनो, असे अनेक निबंध, दर्जेदार भाषणे यांसाठी आमचे विचार वेल हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा.
सगळ्यांना माझा नमस्कार. मी प्रज्वल.